दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कुप्रसिद्ध कोंडाईबारी घाटाने पुन्हा रक्त सांडले. आज सकाळी दर्ग्याच्या पुढे कंटेनर आणि ट्रेलरमध्ये भीषण धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हैदराबादहून अहमदाबादकडे जाणारा कंटेनर क्रमांक GJ 27 TT 1287 याचे ब्रेक फेल झाल्याने समोर चाललेल्या ट्रेलरला क्रमांक MH 40 AK 9451 प्रचंड वेगाने धडकला. या धडकेत कंटेनरचे लोखंडाचे तुकडे रस्त्यावर विखुरले. वाहन चिरडले गेले आणि चालक महेंद्रसिंग शेखावत, वय वर्ष 38, राहणार शिखर, राजस्थान याचा जागीच मृत्यू झाला. क्लीनर विनोद कुमार दत्ताराम जाट, वय वर्ष 39, राहणार हनुमानगड, राजस्थान याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. महामार्ग पोलीस आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेऊन शर्थीचे प्रयत्न करत मार्ग मोकळा केला. कोंडाईबारी घाट मृत्यूचा सापळा ठरत चाललाय. गेल्या काही दिवसात अशा असंख्य भीषण घटनांनी घाटांचा बळी घेतला आहे. तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याचे प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणखी किती जीवांचा बळी घेतल्यावर प्रशासन जागे होणार? पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी, दिंडोरी.